अध्यक्ष महोदय, दिनांक पंचवीस आणि सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये पहिल्या दिवशी संततधार पाऊस झाला आणि त्या पावसाचं प्रमाण हळूहळू वाढून दुसऱ्या दिवशी तो अक्षरशः ढगफुटीमध्ये त्याचं रूपांतर झालं. इतका तो पाऊस पडला की त्या ठिकाणी असलेली पैनगंगा नदी, त्यानंतरची सीता न्हाणी नदी, काच नदी, उतावळी नदी या ज्या मोठ्या नद्या आहेत आणि या मोठ्या नद्यांना जोडणाऱ्या ज्या छोट्या नद्या आहेत, उपनद्या आहेत, या अशा नद्या ज्या मिळणार आहेत त्या तुडुंब वाहिल्या आणि इतक्या वाहिल्या की नद्या नद्याचं रूपांतर अक्षरशः तलावामध्ये झालेलं. इतकंच नाही तर नद्यांनी पात्र ओलांडलं, पात्र त्याचं जे आहे ते दुसरं पात्र झालं आणि आजूबाजूचा लगतचा जो शेकडो हेक्टर जमिनीचा प्रदेश आहे तो अक्षरशः खरडून गेलेला आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची माती राहिली नाही. अनेक ठिकाणी गाळ आलेले आहेत, गोटे आलेले आहेत, मोठमोठी दगडं आलेली आहेत, म्हणजे काही जमिनी तर होत्याच्या नव्हत्या झालेल्या आहेत. आणि असं म्हणतात की गेल्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी एवढा मोठा पाऊस त्या ठिकाणी आला नाही. हा पूर नव्हता, महापूर नव्हता, तर प्रलय होता. अक्षरशः प्रलय बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्याने अनुभवलेला आहे. त्या ठिकाणी पासष्ट मिलीमीटरचा जो पाऊस होतो तेव्हा आपल्याला एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या ज्या काही नुकसान भरपाईच्या गाईडलाईन्स असतात, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी झालेला पाऊस हा दोनशे बारा मिलीमीटर झालेला आहे, म्हणजे अतिशय भयंकर पाऊस झाले पाऊस झालेला आहे, तलावाचा स्वरूप आलेला आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार हेक्टर जमिनीचं जे काही पीक आहे ते नुकसान झालेलं आहे. हजारो हेक्टर जमिनी खरडून गेलेल्या आहेत, निघून गेलेल्या आहेत, सोलार पंप निघून गेलेत, पाईप निघून गेले, स्प्रिंकलर निघून गेले, सर्वकडे अक्षरशः उद्ध्वस्तपणा आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये माझं माननीय मंत्री मदत व पुनर्वसन जे आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना या माझा प्रश्न आहे स्पेसिफिक की जो काही एन डी आर एफ आणि एस डी आर एफचा जो काही शासन निर्णय आहे मंत्री महोदय, तो पूर्वी एक जानेवारी दोन हजार चोवीसला जो आपण काढला होता तो शासन निर्णयामध्ये बदल केला आणि पुन्हा तीस मे तीस मे दोन हजार पंचवीसला बदलला आणि सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णयाच्या नुसार या आता नुकसान भरपाई देण्यात येत आहे, जे की अतिशय तुटपुंजी आहे. आणि म्हणून हा शासन निर्णय आपण का बदलला आणि म्हणून पुन्हा एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं ही नुकसान भरपाई आपण देणार आहे का? नंबर एक, ज्या ठिकाणी सलग भागामध्ये सखल भागामध्ये नुकसान भरपाई झाली त्याला आपण सुधारित निर्णयानुसार नुकसान भरपाई आपण देणार आहात का? दुसरं, जे काही सार्वजनिक मालमत्तेचं व्यवस्थेचं नुकसान झालेलं आहे, P M J S Y P P M J S Y, M S R D M S R D C, HAMS, national highways, Samruddhi Mahamarg तुम्ही बघितला असेल, त्याच्यावरती पाणीच पाणी होतं. हे अभूतपूर्व घडलेलं आहे. ह्या ज्या सार्वजनिक व्यवस्थेचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसान, पहिलीच तर आमच्याकडली परिस्थिती खराब, त्याच्यामध्ये अतिशय विकलांग झालेली आहे. शेत रस्ते, पाणंद रस्ते अक्षरशः होत्याचे नव्हते झालेत. अशा वेळी हे सगळं करण्यासाठी आपण विशेष पॅकेज देणार आहेत का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि त्यासाठी सुमारे चारशे ते पाचशे कोटीचं पॅकेज आमच्याकडे लागणार आहे. यासाठी माननीय मंत्री मदत व पुनर्वसन माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलून या संदर्भात मला निर्णायक निर्णय पाहिजे मंत्री महोदय.
मंत्री महोदय.